नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल जगताप, ॲग्रॉनॉमिस्ट, Kanbiosys Pune. तर मित्रांनो, आज आपण द्राक्षबागेतील प्री-ब्लूम अवस्थेतील जी एच्या स्प्रेबद्दल चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, जी एचा पहिला स्प्रे हा द्राक्षाची जी पोपटी रंगाच्या घडाची अवस्था असते तिथे पहिला स्प्रे आणि त्याच्यानंतर चार ते पाच दिवसानंतर दुसरा स्प्रे, अशा पद्धतीने आपल्याला जी एचे व्यवस्थापन या ठिकाणी करायचं आहे. यासोबतच आपल्याला Can Biosysची दर्जेदार उत्पादने ताबा आणि व्हायटरमोन याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे फायदा काय होईल तर आपले जे घडाचे जे स्ट्रक्चर आहे ते सुधारण्यास मदत होईल. तसेच आपल्याला पाकळीतील जे अंतर पाहिजे ते पाकळीतील अंतरही सुधारण्यास आपल्याला या ठिकाणी मदत होऊन जाईल. त्यामुळे ताबाचा वापर आपण दोन मिली प्रति लिटर पाणी अधिक व्हायटरमोनचा वापर हा दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला केल्यास तर निश्चितपणे आपल्याला घडाची जे आकार आहे किंवा साईज आहे किंवा पाकळीतील अंतर आहे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळवण्यास मदत होईल. धन्यवाद.